स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर विनायक हायस्कूल शेजारी माऊली पानशॉपमध्ये नकली दोनशे रुपयाची नोट देऊन वीस रुपयाची सिगरेट खरेदी करून नकली नोट दिल्याप्रकरणी चार जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आज दोघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातल्या शहापूर इथं विनायक हायस्कूलजवळ असलेल्या चौकात माऊली पानशॉप आहे. या ठिकाणी संभाजी पवार पानटपरीमध्ये बसले असताना या ठिकाणी प्रमोद पवार, अवधूत पवार, अर्जुन दळवी, ओमकार साळुंखे या चौघांनी दोनशे रुपयाची नकली नोट देऊन त्यांच्याकडून सिगरेट खरेदी करून उर्वरित एकशे ऐंशी रुपये परत घेतले आणि वीस रुपयाची सिगरेट खरेदी केली आणि हे पुन्हा तिथून निघून गेले. पण पुन्हा अर्ध्या तासाने हे चौघेजण त्या ठिकाणी येऊन पुन्हा पवार यांना दोनशे रुपयाची नोट नकली आहे असं सांगून पवार यांच्याकडून दोनशे रुपयाची नोट घेऊन गेले. ही डुप्लिकेट नोट आहे ही माहिती होताच संभाजी पवार यांनी याची माहिती आपला मुलगा पंकज याला दिली. घटनास्थळी येऊन माहिती घेतली आणि बनावट नोट असल्याचं पाहताच त्यानं शहापूर पोलिसांना कळवलं. शहापूर पोलिसांनी पंकज पवार यांच्या तक्रारीनुसार प्रमोद पवार, अवधूत पवार राहणार सुतारमाळा, अर्जुन दळवी राहणार विकली मार्केटजवळ, ओमकार साळुंखे हे सर्वजण राहणार इचलकरंजी या सर्वांनी नकली नोट खपवल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी या चौघांनी अशा बनावट नोटा करून कुणाची फसवणूक केली आहे का? दोनशे रुपयांची नोट दिल्यानंतर वीस टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून त्यांनी अजून कुणाला फसवलंय का? या गुन्ह्याचा तपास पी एस I Mahavir Kute करत आहेत. यातील दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर दोघे फरार आहेत.